नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महायुतीत फूट. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र लढले आहे. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुका एकनाथ शिंदे गटाकडून स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. मुंबई, ठाणे महानगरपालिका निवडणूक एकत्र लढू, मात्र उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महायुती होईल असं वाटत नाही, असं भाष्य एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. शिवसेना मैत्रीपूर्ण लढण्यासाठी तयार असल्याचा दावाही नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणून लढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. पुणे महानगरपालिका, मुंबई, ठाणे वगळता उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महायुती होईल असं वाटत नाही. या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत नीलम गोऱ्हे यांनी दिले आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्या, आता राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकामध्ये महायुतीला सकारात्मक वातावरण आहे. महानगरपालिका निवडणूक लवकरच घेऊन प्रशासनाला बदलले पाहिजे, अशी भूमिका नीलम गोऱ्हे यांनी मांडली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.